हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी बोलणार आहे लाईफ ट्रान्सफॉर्मेशन बद्दल. जे लोकांना असं वाटते, नाही बाबा, आता मी जगतो असं मला जगायचं नाही, मला माझं आयुष्य बदलायचं आहे, नाही मला ह्याच्यापेक्षा बेटर पाहिजे, ह्याच्यापेक्षा उत्तम पाहिजे, जे कोणाला असं वाटते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे खास. ज्यांना वाटते I want to change my life, तर हे तुमच्यासाठी आहे. आता माझं जीवन मी कसं बदलू शकते, मी का बदलणार? पहिल्यांदा पहिलं म्हणजे आहे ते तुम्हाला रस नाहीये किंवा आहे असं मला जगायचं नाहीये. मला जरा काहीतरी वेगळं जगायचं आहे. म्हणजे पहिली गोष्ट मी काय करायला पाहिजे, लव your self, स्वतःवर प्रेम करा आणि हे ठरवा मी बदलणार आहे, मला असं जगायचं नाहीये, मला कोणीतरी दुसरं व्हायचं आहे, आहे असं मला नको आहे. ते फोकस करा आणि मनानं ठरवा माझं मी बदलणार आहे. तुमच्या डोक्यात विचार येईल, लोक काय म्हणतील, तर आधी काढून टाका तो विचार. लोक काही म्हणू देत, मला स्वतःला बदल पाहिजे, मला आजचेपेक्षा उत्तम माझी परिस्थिती करायची आहे, म्हणून मला बदलायचं आहे. ओके, हे ठरवलात अगदी पक्का. नंतर काय करा, don't look for pleasure किंवा बॅड हॅबिट्स, तर कुठलाही असू शकेल. एखाद्याला सिनेमा बघत पडायचं, एखाद्याला नुसतं घेऊन रील्स पाठोपाठ बघत जायचं असेल, असलं कुठलंही अल्कोहोल ड्रिंकिंग करायचं हॅबिट असेल, काही असेल, पहिलं काय करायचं, हे आपले बॅड हॅबिट्स जे तुम्हाला वाटतात हे माझं ग्रोथ रोखते असं तुम्हाला वाटतात, जे तुमच्या सवयी तुमचे ग्रोथमध्ये, तुमचे वाढीमध्ये अडथळा आणतात, अशा सवयी तुम्हाला वाटतात, त्या सवयी एकदम स्टॉप करायच्या, सोडून टाकायच्या.
मग कुठल्या सवयी लावायच्या ते? ओके, पहिला सकाळी उठताना विथ सम इंटेन्शन उठायचं. ओके, मला हे करायचं आहे, मला यंदाचे परीक्षेत उत्तम मार्क पाडायचे आहेत, मला UPSC MPSC ज्याची मी तयारी करतो ते मला अगदी सक्सेसफुल व्हायचं आहे. का इवन मी गृहिणी असले तरी मला उत्तम गृहिणी बनायचं आहे. सगळे म्हणायला पाहिजे, हो किती छान ह्या करतात, मला असं उत्तम स्वयंपाक, घर नीट नेटकं ठेवणं, सगळं व्यवस्थित करायचं, तसं काहीतरी एक फोकस. आणि तुम्ही उठताना रोज वेकअप विथ इंटेन्शन. त्यामुळे काहीतरी तुमचे एक इंटेन्शन असू द्या, ते इंटेन्शन सकटच तुम्ही उठा. म्हणजे आपल्या लाईफमध्ये काहीतरी एम असू देत, गोल असू देत. नुसता आला दिवस गेला दिवस असं नकोय, मला काहीतरी करायचं आहे हे इंटेन्शन ठेवा. आणि विथ the intention तुम्ही जागं झालात, प्रेयर करा, thanks म्हणा सगळ्यांना. देवानं आपल्याला सुंदर डोळे दिलेत, डोकं दिले, हात दिलेत, पाय दिलेत, प्रत्येक अवयवांना तुमचं चांगलं बघणारे तुमचे आई वडील असतील, नातेवाईक असतील, फ्रेंड्स असतील, हे सगळ्यांना thanks बोला. हां, आणि जे काही प्रेयर तुम्ही करता ती प्रेयर करा, मेडिटेशन करा. आणि त्याचे नंतर एक ठरवा, आजपासून जे काही मी विचार केले ते मी मिळवणार आहे. आणि ह्याच्याशिवाय आपण ठरवायचं, आईवडिलांनी आपल्याला जन्म दिले, आपल्याला शिक्षण दिले, हवं तर दिले, त्यामुळे एक ना एक दिवस मी पण त्यांना सुखी ठेवणार आहे, त्यांना आनंद देणार आहे. आणि कोणी तुम्हाला रागवलं असेल, काही वाईट गोष्टी घडल्या असतील, learn to forgive them. Forgive करा, माफ करा, लोकालाही माफ करा. तुमच्याकडनं काही गोष्ट एखादी चुकीची घडली असली तरी तुम्हाला स्वतःला पण माफ करा. आणि महत्त्वाचं हे आपण करायला पाहिजे तर सेल्फ लव्ह. कित्येक वेळा आपले बोललं जाते सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःवर प्रेम करणं हे काही चांगलं नाही. आपण लोकांसाठी सगळं करतो पण स्वतःसाठी नाही आहे, असं नाही आहे. तुम्ही लोकांवर प्रेम करा तसंच स्वतःवर पण प्रेम करा आणि लव्ह your self.
आणि स्वतःवर प्रेम करताना I accept myself as I am. माझा रंग काळा असेल, माझी उंची कमी असेल, काही असू देत, जे काही आहे त्याला मला हे आवडते, असं राहायला मला आवडते, this is the good thing, असं करा आणि एक्सेप्ट करा आणि तुमचं माइंडसेट बदला. हे जगात सुखी माणसं का सुखी आहेत माहीत आहे? Because their mindset is happy. In the same way rich people, श्रीमंत लोक का श्रीमंत आहेत? Because their mindset is rich. गरीब लोक का गरीब आहेत? त्यांचं माइंडसेट गरीब आहे म्हणून. त्यामुळे स्वतःचा माइंडसेट बदला, कंप्लीट बदला आणि जे काही करता ते तुम्ही तुमची एनर्जी दाखवा. Yes, I can, I am very rich, I am very successful. हे एफर्मेशन तुम्ही म्हणता किंवा लिहून काढा. जे काही तुम्हाला बनायचं आहे त्याला आपण एफर्मेशन्स म्हणतो, ते सगळे एफर्मेशन लिहून काढा आणि रोज ते विथ एनर्जी म्हणा. I want to be successful, I want to be rich, I want to be clever, whatever it is. त्यामुळे हे सगळे तुम्ही एफर्मेशन्स करा. If you want good health, ask for that. कोणाकोणाचं हेल्थ चांगलं नसेल, अशा वेळी आपण गुड हेल्थसाठी, हॅपीनेससाठी पण प्रेयर करायला पाहिजे, एफर्मेशन करायला पाहिजे. आणि ज्याच्यासाठी आपण करतो त्याच्यासाठी वर्कआउट करा. सपोज चांगल्या हेल्थसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर एक्सरसाइज करा, मेडिटेशन, मेंटल हेल्थसाठी मेडिटेशन करा, हे सगळं करा, वर्क ऑन it. आणि ऑपॉर्च्युनिटीज आपले आजूबाजूला सगळीकडे आहेत, ग्रॅब it. परवाच बोलताना एक यंग मुलाला मी भेटले बरं का, आणि तो मुलगा काय म्हणाला, मला खूप आवडलं. तो म्हणाला, अहो मॅडम, पैसा असा हवेत असतो म्हणाला, हवेतनं तुम्ही पैसा काढून घ्यायला यायला पाहिजे, सगळीकडे हवेत पैसा आहे आणि हवेतनं तो पैसा आपल्याला काढून घ्यायला यायला पाहिजे. मला तरी त्याचं कॉन्फिडन्स बघून खूप खूप आनंद वाटला.
त्यामुळे ग्रॅब the opportunity. आपल्या ऑपॉर्च्युनिटीज आपल्या आजूबाजूला सगळ्या अवेलेबल आहेत. आपण त्या मिळवायला शिकायला पाहिजे. आणि हे सगळं आज आता आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशन सगळं म्हणतो, हे आपले इंडियात पहिलेपासून होतं. भगवद्गीतेत कृष्णानं काय सांगितले, बुद्धानं काय सांगितलंय आपल्याला, चाणक्यानं काय सांगितले, ते हेच सांगितले, what you think that you will get. जे तुम्ही विचार करता तो तुम्ही मिळवू शकता. त्यामुळे आपले पूर्वपार आलेले ग्रंथांनी पण तसं सांगितलेलं आहे. आपले बुद्धानं तसं सांगितलेलं आहे, कृष्णानं तसं सांगितलेलं आहे, चाणक्यानं तसं सांगितलेलं आहे. फक्त आपण काय करतो, तर आपल्याकडनं मिळाला की आपल्याला असं वाटत नाही. तच फॉरेनमधनं आणि कोणी सांगितलं की आपल्याला हो छान बरोबर वाटते. पण हे आपले सगळे ग्रंथातनं पण आहे. त्यामुळे आपण हे फॉलो करूया आणि आपण आपलं जीवन आपल्याला हवं तसं बदलूया, आपल्याला हवं तसं जगूया, आनंदी राहूया, स्वतः पण आनंदी राहूया आणि दुसऱ्यांना पण आनंद देऊया. बघा कसं वाटते तुम्हाला. अच्छा, have a good day, all the best.